मध्ये जाणार नाही. मातंग समाजाला या ठिकाणी जसं प्रामाणिक समजलं जातं तसं त्याला पुण्यवान आणि शुभ देखील समजलं जातं. पूर्वीच्या काळामध्ये मांगाचं तोंड बघितल्याशिवाय साहेब गावचा पाटील देखील गावाच्या बाहेर पडत नव्हता. कदगावकर साहेब, अनेक त्या ठिकाणी तुम्ही कुणाच्या घरी शुभ कार्य असेल तर त्या शुभ कार्याला मांगाच्या हाताने तोरण बांधलं जायचं. पंक्तीला सगळ्यात पहिलं मांगाला बसवलं जायचं. अनेक
विष्णू भाऊ, तुम्ही 30 ते 40 वर्षापासून चळवळीत असाल. मातंग समाजावर रोज कुठे ना कुठे जेव्हा अन्याय होत असेल तेव्हा सर्वप्रथम त्याची माहिती अगोदर तुम्हाला मिळत असेल. मातंग समाजावर जे अन्याय होत आहेत, जे अत्याचार होत आहेत, ते त्यामागची कारणे काय आहेत ते तुम्हाला चांगलंच माहिती असेल. तरीही तुमच्या भाषणातून का खोटा प्रचार केला जावा? मातंग समाजाला का खोट्या इतिहास सांगितला जावा? तुम्ही सांगितलात की गावातला पाटील घराच्या बाहेर निघण्याच्या अगोदर मांगाचा चेहरा बघून बाहेर निघतो, त्याला पहिल्या पंक्तीला बसवलं जातं. मांग हा पूर्वीच्या काळी शुभ मानला जातो. विष्णू भाऊ, तो काळ कोणता जिथे मातंगाला शुभ मानलं जायचं आणि जिथे गावचा पाटील हा मांगाचं तोंड बघितल्यानंतर घराच्या बाहेर निघायचा, हे तुम्ही सांगायला पाहिजे. ह्याचा खुलासा करायला पाहिजे की तो काळ कोणता. mukta salve ही तिच्या निबंधामध्ये लिहिते, मग तो जो काळ होता त्या निबंधामध्ये तिने मांडलेला आहे. ती लिहिताना तो काळ मांडताना ती मांडते की इथला ब्राह्मण आम्हाला गाय म्हशीपेक्षा नीच मानतो. बाजीरावाच्या काळामध्ये तर आम्हाला गाढवापेक्षा नीच मानलं जायचं. जर एखादा मातंग समाजाचा माणूस त्याच्या तालीमखान्यापुढून गेला तर त्याच्या शिराचा चेंडू आणि तलवारीचा दांडू करून गुलटेकडीच्या मैदानावर खेळायचे. हे मुक्ता साळवेनं मांडलेला मांग, ज्याला माणूस म्हणून वागणूक नव्हती, जनावरापेक्षा नीच मानलं जायचं.
वास्तववादी लिखाण करणारे साहित्य सम्राट anna bhau sathe यांच्या साहित्यातला मांग काय होता इतिहासातला? anna bhau sathe हे त्यांच्या सापळा कथेमध्ये लिहितात, जेव्हा देशमुखाच्या घरामध्ये बैल मेलेला असतो, देशमुख हा चिंतेत असतो की गावातल्या महारांनी तो बैल ओढण्यास नकार दिलेला असतो. anna bhau sathe लिहिताना लिहितात की इथली व्यवस्था कशी आहे की देशमुखाला याचं दुःख झालं नव्हतं की त्याचा बैल मेलाय, त्याचं नुकसान झालंय. त्याला या गोष्टीचं दुःख झालं होतं की गावातल्या महारांनी त्याचं काम करण्यास नकार दिला होता, जनावर ओढण्यास नकार दिला होता, याचं दुःख सर्वात जास्त झालं होतं. पाटील बोलताना बोलतो गावचा की म्हातारी मेली याचं दुःख नाहीये, काळ सोकावतोय याचा विचार झाला पाहिजे. जेव्हा तुम्हाला जे धर्माने काम दिलेलं आहे, ज्याच्यामुळे तुम्हाला नीच ठरवलं गेलं, शूद्र ठरवलं गेले, ते जर तुम्ही नाकारायला लागलात तर त्याचं सर्वात जास्त दुःख जे उच्चवर्णीय मानले गेले त्यांना होतं. तेव्हा सर्वात जास्त दुःख त्याचं वाटतं त्यांना. समोर समोर गावचा पाटील म्हणतो, जातीनं पायरी सोडली, कुत्र मांजर जनावर नव, नि मांग महार माणूस नव. anna bhau sathe साहित्यामधला मांगाला हा इथली व्यवस्था, धर्मव्यवस्था माणूस मानायला तयार नाहीये. ती काय म्हणते की कुत्र मांजर जनावर नव, मांग महार माणूस नव, जातीनं पायरी सोडली. anna bhau sathe सापळा कथेचा शेवट क्रांतिकारक शब्दाने करतात. देशमुखाला जेव्हा पूर्ण नकार दिल्यानंतर मग पूर्ण गावावर बहिष्कार टाकला जातो महारांवर. त्यावेळेस पूर्ण कथा ते संपल्यानंतर शेवटीला देशमुख म्हणतो की आता आम्ही तुमच्याशी माणसावानी वागतो. त्यावेळेस कथा संपते. anna bhau sathe सांगू इच्छित आहेत की ही लढाई आमची माणसाची आहे, आम्ही माणसे आहोत, आम्हालाही माणसावानी जगण्याचा अधिकार आहे.
दुसरी एक कथेचा जर उदाहरण द्यायला गेला anna bhau sathe साहित्यातला उपकाराची परतफेड, इथे आपल्या बरोबरीचा जो चांभार वर्ग आहे तो आपल्याला माणूस मानायला तयार नाही. ज्यावेळेस लखू मांगाची आणि मरू महाराची चप्पल तुटलेली असते त्यावेळेस इथला शंकर चांभार आपल्याकडे असलेलं साहित्य फेकून मांगाला आणि महाराला स्वतः शिवून घेण्यासाठी सांगतो. आणि anna bhau sathe लिहिताना लिहितात की इथला चांभार सुद्धा मांगा महाराच्या खेटराला हात लावायचा नाही हे परिपूर्णपणे पाळत असतो. हे इतिहास म्हणजे जे वास्तव्य होतं ते anna bhau sathe मानलेला तो इतिहास, तो काळ, तो खरा होता. मग तुम्ही जो हा खोटा नरेटिव्ह पसरवण्याचा प्रयत्न करत आहात आणि जे सध्या मातंग समाजामध्ये हजारो पुढारी खोटा इतिहास पसरवत जात आहेत, सांगत जात आहेत गावोगावी येऊन, ह्यामागे नेमकं मातंग समाजाला कोणाच्या दावणीला बांधण्याचा प्रयत्न चालू आहे?